इथे भगवत कृपा उपस्थित आहे. आपण सर्व मिळून एकतेने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ ट्रस्ट टिपकी शाखा साठगाव. आज ठाकरे भाऊकडे 42 दिवसाचं त्यागाचं हवन कार्य पूर्ण होऊन एका भगवंताची चर्चा बैठक चालू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. वेळोवेळी सेवकाला सेविकेला मार्गदर्शन करणारी आणि भगवत प्राप्तीच्या कार्यामध्ये मोलाचं सहकार्य करणारी आई वाराणसी उपस्थित आहे. आईला माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष दौंदलकर काकाजी उपस्थित आहे. काकाजीला माझा नमस्कार. आजच्या या हवन कार्याचे मार्गदर्शक आणि माझे मार्गदर्शक व आपतूर शाखेचे मार्गदर्शक बारसूभाऊ लेंडे उपस्थित आहे. भाऊला माझा नमस्कार. संचालक साहेबांनी मला अनुभवावर बोलण्याची संधी दिली, त्यांचे मी आभार मानते आणि मार्गदर्शनाला सुरुवात करते. आपण मानव धर्माचे सेवक आहोत असं नेहमी ऐकते मी. मानव धर्म म्हणजे काय? माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागणे यालाच खरा मानव धर्म म्हणतात. मग सेवक म्हणतो आपण, तर सेवक म्हणजे का? तर सेवकांनी सेवकाशी सेवकाप्रमाणे वागणे याला सेवक धर्म म्हणतात. अनुभवावर बोलण्याची संधी दिली. पहा, छोटासा अनुभव सांगत आहे मी माझा. माझ्या घरी सर्वच लोक कोणी ना कशा ना कशा दुःखामुळे या मार्गावर पाऊल ठेवतात. माझ्याही घरी परिस्थिती तेच होती की माझे वडील एखादी गोष्ट कोणतीही करायची राहिली तर पहिले घरीच पंचांगण पाहत आणि त्याच्यानंतर आम्हाला सांगे, बाबू असं नाही करायचं, तसं नाही करायचं. पण पहा, आम्ही या मार्गावर पाऊल ठेवलं आणि ज्या दिवसापासून या मार्गावर मी पाऊल ठेवलं त्या दिवसापासून मला कोणत्याही प्रकारची अडीअडचण भासली नाही. आणि मी भगवंताकडे जो काही अर्ज ठेवला तो अर्ज परिपूर्ण पूर्ण झाला. यातला एक छोटासा अनुभव सांगते.
मी शेतामध्ये गेलो असता सोयाबीन काढणं चालू होतं, तर तेव्हा काय झालं, अचानक मशीन लावली तर एका बाबरीच्या झाडावर एक आगे मोयतीर बसलं होतं. मशीनवाला होता, तोही सेवक होता, मीही सेवक होतो, कास्तकार. मामा म्हणते, साले मोयतीर जर दिसलं म्हणते या मजूर राहिले तर हे मजूर सोयाबीन काढणार नाही म्हणते. तर मामा म्हणलो, मोयतीर की काही करत नाही, आता तू एक काम कर म्हणलं, तू आपली मशीन लाव म्हणलं, बस म्हणलं, काही होत नाही म्हणलं. तर तो म्हणते, चालू जर झाली तर आपली फजिती होईन आणि त्या मजुराची सुद्धा फजिती होईन म्हणते. विश्वास भगवंतावर ठेवला आणि सांगितलं, भगवंताला प्रणाम केला आणि प्रणाम करून योग लावला आणि जयघोष केला. 15 मिनिटामध्ये आगे मोयतीर उडलं, कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही. दुसरा अनुभव असा, माझ्याकडे एक नेहमीसाठी मजूर राहत होता रोजीनं. आता पाईप दाबासाठी नाली करता करता त्याला एक इचू चावला. इचू चावला तेव्हा मी अनेकात होतो आणि तो मार्गात होता. भाऊ म्हणते, आता माझ्याच्यानं काही काम जमत नाही, मी का करू? काहून का म्हणतो, तर इचू चावला म्हणते. का आगा म्हणलो, तू मार्गाचा सेवक आहे, तिथं जा म्हणलं, गुरला कर आणि भगवंताला प्रणाम करून सन्यानी योग लाव म्हणलं आणि आपल्या पद्धतीनं फुका मार म्हणलं, तुवा विंचू उतरून जाईन म्हणलं. त्यानं सांगितल्याप्रमाणे मी अनेकवाला तो मार्गाचा सेवक, पण त्यानं माझ्या शब्दाचं पालन केलं आणि त्या दिवशी त्याला घरी सुद्धा जावं नाही लागलं, तर त्याचा विंचूही उतरला आणि त्याच पोरानं माझ्यासोबत दिवसभर काम केलं. एवढा भगवंताने मला आणि त्याला दोघालाही अनुभव दिला आणि तिथून काही दिवसातच आम्ही मार्गावर पाऊल टाकलो. ज्या दिवसापासून मार्गावर पाऊल टाकलो, त्या दिवसापासून तत्व शब्द नियमाचं पालन करण्याचा मी प्रयत्न करते. त्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा प्रयत्न करा आणि आपलं जीवन सुखमय जगा. मी सुद्धा जगण्याचा प्रयत्न करील. एवढेच बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. सर्वांना एक साथ नमस्कार.